हिंगोली जिल्ह्यामध्ये मतदान जवळजवळ 60% झालेलं आहे आणि आमचे उमेदवार आष्टीकर साहेब हे 100% विजयी होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण वातावरणच आमच्या बाजूने होतं. सगळं वातावरण या सरकारच्या विरोधात आहे. ही लढाई जी आहे ती हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आहे आणि ही लढाई आहे ही संविधान वाचवा आणि बीजेपी हटवा अशी ही लढाई आहे आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. हे आपल्याला 5 जूनला किंवा 4 जूनला रिझल्ट लागेल तेव्हा कळेलच. माननीय आष्टीकर साहेबांनी जे दौरे केलेले आहेत, त्यांचं जे काम आहे आमदारकी असताना आणि आता जे ते फिरलेत आणि आमचा विकासाचा मुद्दा आहे तो लोकांना पटलेला आहे आणि सर्व मतदान या सरकारच्या विरोधात, महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि केंद्र सरकारच्या विरोधात झालेला आहे. त्यामुळे आष्टीकर साहेब हे 100% निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आज लोकसभेसाठी, हिंगोली लोकसभेसाठी आता मतदान आटपलेलं आहे आणि जनतेने मला भरभरून खूप प्रेम दिले. मला असं वाटतं की मी पूर्ण साही तालुक्यामध्ये, साही विधानसभामध्ये चांगल्या प्रकारे मला लोकांनी मतं दिले. मी सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्व माझ्या माता भगिनी बांधव यांच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि अतिशय मतदानसुद्धा चांगलं झालं. 55 ते 60 टक्क्याच्या दरम्यान सर्व विधानसभेमध्ये मतदान झालं. चांगली टक्केवारी आहे आणि सगळ्यांचे मी मनाभावातून आभार मानतो.